नमस्कार मैत्रिणींनो, मी आयेशा. आयेशा कलेक्शनमध्ये आज आपण खूप दिवसातनं लॉंग व्हिडिओ घेऊन येत आहोत, ते पण सेल प्राईजमध्ये. आपण ऑफर प्राईजमध्ये साड्या घेऊन येणार आहोत, जे की सेल असणार आहे साड्यांचा. सिंगल सिंगल पीस असणार आहे आणि एक जो आहे तो कॅटलॉग आहे. हा पहिला जो असणार आहे, जो की हे पहा, नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, जिम्मीचूचा कपडा आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे. सिंगलच पीस असणार आहे. हा पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि सिंगल पीस आहे, कलर्स नाही आहेत. तुम्ही पाहू शकता, कलर नाही आहे, सिंगल पीस आहे आणि याच्यावरती सिरोस्कीचं काम आहे आणि फुलांचा पॅच दिलेला आहे. कटवर्कमध्ये डिझाईन जाणार आहे आणि साडी लांबीला रुंदीला भरपूर दिलेली आहे आणि तुम्हाला निऱ्यांमध्ये पण हा फुलांचं काम दिलेलं आहे आणि खाली कटवर्क दिलेला आहे आणि याच्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस जाणार आहे. हे पहा, 80 सेंटीमीटरमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज दिलेला आहे कॉन्ट्रास्टचा आणि त्याला कटवर्कची डिझाईन असणार आहे. साडीची ऑफर प्राईज असणार आहे 670 रुपये आणि तुम्ही फ्री शिपिंग ही साडी तुम्ही घरपोच मागवू शकता. आणि ह्याच्यामध्ये कलर्स नाही आहेत, कलर नाही आहे, सिंगल पीस आहे. त्यानंतर हा कॅटलॉग आहे, जो की हा पण 670मध्येच आहे. हा मस्टर्ड येल्लो कलर आहे, ह्याच्यावरती पॅच दिलेले आहेत. हे पहा, धागा वर्कचं काम केलेलं आहे, बारीक सिरोस्कीचं काम आहे. हे गोटापट्टीची लेस दिलेली आहे साडीवरती. हा साडीचा पदर असणार आहे, जो की फार असा भरगच्च फुलांनी केलेला जो वर्क आहे यावरती आणि दोन्ही साईडनी जो आहे की गोटापट्टीची लेस दिलेली आहे आणि यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नसून तुम्हाला सिमिलर ब्लाऊज येणार आहे आणि साडीची शाईन भरपूर आहे. साडी अंगाबरोबर चापून चोपून बसत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हा त्याच्यावरतीचा ब्लाऊज जाणार आहे. हा एक पीस आपण ओपन करून पाहिलेला आहे. हा मस्टर्ड येल्लो कलर आहे. आपण आता यातील पुढील फक्त साडीचा कलर ओपन करत नाही, फक्त कलर चार्ट दाखवते. ह्यातील जो कलर आहे पहा, डार्क पिस्ता कलर म्हणू शकता किंवा सुरमा कलर म्हणू शकता. ह्याला सेकंड कलर असणार आहे. त्यानंतर हा सगळ्यांच्या आवडीचा जो की पर्पल कलर आहे, लाईट पर्पल आहे. त्यानंतर सगळ्या राण्यांचा हा राणी पिंक कलर आहे. त्यानंतरचा हा जो असणार आहे मेहंदी कलर आहे. 670 रुपयामध्ये एकदम वॉशेबल साडी आहे. तुम्ही एकदम सॉफ्ट सिल्कचा कपडा दिलेला आहे, लाईट वेट साडी आहे मैत्रिणी, नक्कीच ऑर्डर करा तुम्ही. त्यानंतर हा दिलेला आहे इटकरी कलर. हा कलर जो आहे की लवकर मिळत नाहीये आणि सिंगल पीस आहे आणि जो सेट आहे तो एकच सेट दिलेला आहे. त्यानंतरचा नवीन जो आहे तो हे पाहू शकता तुम्ही, क्रशचा कपडा कसा असतो त्या टाईपमध्ये साडी दिलेली आहे. सिंगल पीस राहिलेला आहे. कटवर्कची डिझाईन दिलेली आहे आणि साडीवरती पॅच दिलेले आहे. ते पहा, सिरोस्कीचे पॅच दिलेले आहेत.
सिरोस्कीची पॅच आहे, स्पार्कलचं काम दिलेलं आहे साडीवरती आणि लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे. साडी ओपन करून दाखवत आहे. हा असणार आहे डार्क पर्पल कलर असणार आहे आणि ह्यावरती जो ब्लाऊज जाणार आहे तो रनिंगच ब्लाऊज पीस असणार आहे. पहा, हा त्याच्यावरचा ब्लाऊज पीस असणार आहे आणि ब्लाऊज पीसला पण सिरोस्कीचं काम दिलेलं आहे, जे की स्लीव्जला आणि बॅक नेकला येते. हे पहा, आपण ह्या साडीच्या प्लेट्स करून पाहूयात. साडी टिचभर पण फुगणार नाहीये, अंगाबरोबर चापून चोपून साडी बसते आणि वेअर केल्यानंतर ना एकदम शाईन अशी साडी देते. टू टोनचा कलर जात आहे. पहा, प्लेट्स दाखवते, फुगत नाहीये ते. पहा, प्लेट्स फुगत नाहीये आणि सिंगल पीस असणार आहे. 870 रुपयेमध्ये तुम्हाला हा पीस मिळणार आहे. त्यानंतरचा हा पाहू शकता, ट्रेंडिंग पॅटर्न आहे. सिरोस्कीचं काम आहे, पॅच वर्कचं दिलेलं आहे, फुलजरीचं काम दिलेलं आहे, धागा वर्कचं आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस जाणार आहे, जो की आता ट्रेंडमध्ये असणार आहे हा. आणि हा पण सिंगल पीसच राहिलेला आहे आणि तुम्हाला हा पीस मी ऑफर प्राईसमध्ये देणार आहे, जो की यावरती तुम्ही पाहू शकता की पॅच दिलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, यावरती पॅच दिलेले आहेत, सिक्वेन्सचं काम केलेलं आहे, धागा वर्कचं काम केलेलं आहे, कट वर्कची बॉर्डर दिलेली आहे. लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे आणि सिंगल कलर तुम्हाला मिळणार आहे. हा फक्त सिंगल सिंगल कलर असणार आहे, जो की जांभळा कलर आहे. हे पाहू शकता आणि ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिलेला आहे. ह्या साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिलेला आहे, जो आता की फार ट्रेंडमध्ये असणार आहे. आणि साडीचा ब्लाऊज जो आहे तो पण स्क्वेअरमध्ये सिक्वेन्समध्ये धागा वर्कचं काम दिलेलं आहे आणि साडी वॉशेबल आहे, धुतल्यावर निघणार नाहीये. ह्याला लेमन कलरचा ब्लाऊज दिलेला आहे. साडीची प्राइस असणार आहे 950 रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये. तुम्ही हे बॅक साईडला किंवा स्लीव्जला लावू शकता. साडी चापून चोपून बसणारे, लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे. पहा, याच्या पण साडीच्या तुम्हाला प्लेट्स करून दाखवते. ट्रेंडिंग पॅटर्न आहे आणि वॉशेबल पॅटर्न आहे. तुम्हाला निरीमध्ये पण ही साडी फुल डिझाईनमध्ये दिलेली आहे. पहा, प्लेट्समध्ये दाखवते तुम्हाला. हे पहा, आपण प्लेट्स केलेले आहेत, तुम्हाला खाली डिझाईन्स येते. पार्टीवेअर पॅटर्न दिलेला आहे. प्लेट्स फुगत नाहीये. फक्त तुम्ही बुकिंग नंबरवरती मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअपवरती आपली साडीची ऑर्डर बुक करायची आहे. लगेच आपल्याला पार्सल मिळून जाईल. फुल ॲड्रेस पाठवायचा आहे आणि जो मी पॅटर्न वेअर केलेला आहे ब्रासोचा, त्यामध्ये तो हा पीस आहे. पाहू शकता, मी जो आहे तो वेलिंगचा पॅटर्न घातलेला आहे. हा जो आहे तो बुट्टीचा आहे. ह्याला भरगच्च असे टसल्स दिलेले आहे, गोल्डन जरीचा पदर दिलेला आहे आणि सिरोस्कीचं काम दिलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, सिरोस्कीचं काम दिलेलं आहे. पदर हा पण खूप छान आहे, चेक्समध्ये जाणार आहे. सिरोस्की विथ बॉर्डर दिलेले आहे आणि साडी लांबीला रुंदीला भरपूर आहे. हे पाहू शकता, साडी लांबीला रुंदीला भरपूर. मी एकदा उभा राहून तुम्हाला ही साडी दाखवते.
येते का बघ, आडवाच घे, आडवाच घे, उभा नाही चालत तिथं. हे पहा, रुंदीला साडी भरपूर दिलेली आहे आणि सिक्वेन्सचं काम दिलेलं आहे निऱ्यांमध्ये. पाहू शकता तुम्ही, निऱ्यांमध्ये सिक्वेन्सचं काम दिलेलं आहे. साडीची प्राइस पण ऑफरच असणार आहे, 870 रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंगमध्ये असणार आहे. साडी फुगणार नाही. आणि एकदा ही साडी तुम्हाला मी दाखवते रिटर्न, जो की ट्रेंडिंग पॅटर्न आहे. पहा मैत्रिणी, वेअर केल्यानंतर ना अगदीच आपण चोपून बसणारी साडी आहे, पार्टीवेअर लुक देणारी साडी आहे. आता फार लगन सराईमध्ये सिम्पल लुक करण्यासाठी ही खूप सुंदर अशी साडी दिलेली आहे. पहा, खूप सुंदर साडी आणि निऱ्यांमध्ये पण तुम्हाला याची डिझाईन्स दिलेली आहे. कटवर्कचं काम आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. प्लेट्स करून एकदा दाखवते अजून रिटर्न, म्हणजे तुमच्या लक्षात येईल उभा राहून प्लेट्स केल्यानंतर. हे पाहू शकता आपण, एवढ्या प्लेट्स तर करत नाहीये नॉर्मली, तरी पण मी जास्त प्लेट केलेले आहेत. फुगणार नाहीये साडी अजिबात. हे पहा, एकदम सुंदर अशी साडी दिसते आणि विथ त्याच्यावरचा ब्लाऊज पीस हा कॉन्ट्रास्ट लिंबू कलरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. नक्कीच आपण सेलचा ऑफरचा लाभ घ्यायचा आहे आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.